छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या राज्याभिषेकाच्या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्काराबरोबर आंघोळ करून तसेच कुलदेवतेला स्मरून छत्रपतींचा राज्याभिषेक सुरू झाला. तत्कालीन विद्वान पंडित गागाभट्ट यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा पार पाडला. राज्याभिषेक करून राजा तसेच छत्रपती ही पदवी धारण करून भारतातील परकीयांना शह देणे ही त्या काळात खूप धाडसाची कामगिरी छत्रपतींनी केली. म्हणूनच भारतीय इतिहासात या घटनेकडे एक युग प्रवर्तक घटना म्हणून बघितली जाते. धन्य धन्य छत्रपती आणि धन्य धन्य छत्रपतींची कीर्ती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या मनस्वी शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.